amaravati जिल्ह्यातील वलगावात तोल जाऊन विहिरीत पडून एका युवकाचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
akola जिल्ह्यातील बोरगाव मंजू इथं मूळचे राहणारे शैलेश आंभोरे हे आपली पत्नी व मुलांसह स्टेशनरी साहित्य विक्रीसाठी वलगावात आले होते. सकाळी आठच्या सुमारास ते वलगावमधील गनेडीवाल दवाखान्याच्या मागील जुन्या विहिरीकडे गेले होते. विहिरीकडेला उभा असताना अचानक तोल जाऊन ते थेट पाण्यात पडले. पोहता येत नसल्यानं काही क्षणातच त्यांचा मृत्यू झाला. स्थानिकांनी तात्काळ वलगाव पोलीस स्टेशनला याबाबत माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचाव दलाच्या जवानांनी विहिरीत उतरून मृतदेह बाहेर काढला व जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवला. शैलेश आंभोरे हे आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी मेहनत करत होते. मात्र एका क्षणाच्या असावधतेनं संपूर्ण कुटुंबावर दुःखांचा डोंगर कोसळलाय. वलगावात हळहळ व्यक्त केली जात असून ही विहीर अपघातासाठी कारणीभूत ठरत असल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. पुढील तपास वलगाव पोलीस करत असून मृतकाच्या कुटुंबियांना तातडीनं मदत आणि या विहिरीच्या सुरक्षिततेसाठी पावले उचलण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जाते.